मित्रांनो, आज आपण kirve पकडायला निघालो आहे. ही पहिलीच वेळ आहे मित्रांनो आपली आज.
आता समजायला माने ते बाई.
<laughs> चप्पल
हां हां, मग तुम्ही त्याच सांगा का चपलीचा कामच नाही.
चपलीशिवाय हिंडू आता नाही.
झाला जाड नको ही गोळा देखील आहे.
मित्रांनो, हे बघा, आपल्याला एक पहिलाच विंचू भेटला आहे.
नाही पोरा नाही दिसत.
तर मित्रांनो, कधी पण पहिल्या पावसामध्ये खेकडे पकडताना जरा सांभाळूनच खेकडे पकडायला जा.
आता चिरी भरल्या ना, त्यामुळे तो बाहेर निघाला. बाबू बाब नाही.
मारे. चला मित्रांनो, आपण निघूया. आणि मित्रांनो, आपल्याकडे काय आज पाऊस झाला नाही, त्याच्यामुळे जरा kirve भेटायला मुश्किल जाते. बघू तरी किती आपल्याला आता आलो तर किती भेटतात ते. हे मित्रांनो, आपल्याला पहिला किरवा भेटला. हे झालं मित्रांनो, गवत भरपूर आहे, त्याच्यामुळे जरा kirve समजून येत नाही. जे आहे ते बिळाच्या जवळच निघालेले आहेत आणि पटकन आतमध्ये जातात. असे क्वचित मित्रांनो बाहेर आहेत. या मित्रांनो, आपला पहिला किरवा.
पेटायचा असता म्हणा, उद्या पाणीच लवकर पडलं काय पेटायचं.
पाण्या ना काय कामच काही नाही म्हणता.
मग ते ना बाजार विचार करून ते तरी समजता.
हां,
मैदान माळे जाऊन बरं.
चल, एवढं दुरून देखील आहे. येतात इधर दोघांचे पिलाय गेला. मग गेला.
चालते
चल, येत आहे, येत ये, येत ये,
दोन पाकडे एक शिंगडे भारी होता राहत्या.
ये ये.
त्याच्या
<laughs> मित्रांनो, पाणी आता आपल्याकडे झालं नाही, त्याच्यामुळे जरा kirve हे कमी आहेत. यो यो
अरे असंच गोळा व्हायच ना. धरू
धर ना
उजवा शिंगडूही नाही, ह्याच उजवा आहे त्याला.
मग त्याचं थोडंच आहे.
माखलेला त्याच्यामुळे समजतं नाही बरं.
येईल ताता.
हां, येऊन ताता समजता. मित्रांनो, आपल्याला kirve आहेत ना आज जवळजवळ 15 ते 20 मिनिटांनी कुठं कुठे एका दिसतोय.
ते मोठा झाला.
थोडंसं जागा बघू आणि लगेच जाऊया. किती भेटतात, 4-5 तरी भेटतात आपल्याला. थोडंसं मित्रांनो घरी घेऊन जाऊ.
लोकांच्या अंगाला आहे काय कदम आहे हा येत.
तो
बासलाय. मग आता बी येतो.
किती आलं?
का लई धरा कर मग बी बाबू बे काय केली ना किरब येड्या मदारी ना हे का.
काय रे? यो यो यो.
आता लगेच वरचा आहे. गोठ वरचा आहे हा त्या. त्याची आहे माताची आहे. अजून दवा नाही पाणी भरेल त्याच्यामुळे ते माकलेल ना.
पाणी उरला शेतरला असतं ना. किरवा किरवा हॅलो.
हा अरे पोहू ना जीव का ते एकर पाहिले तिकडे ना.
पाणी पडलं असतं तर अजून भेटला असता.
हा.
हे बघा मित्रांनो, आपल्याला 2 ते 3 तास वेळ फिरून 5 ते 6 किलो भेटले.